करती काय असे स्टंट करायला लागत्या. ते एकदम करता करविता अं, हर्षल भाई स्वतः भांडे घासू राहिला आजच्या ब्लॉग मध्ये. आता मग आमचे चेहरे काय दाखवू शकत नाही आम्ही. आम्ही थोडस निर्व्यस्त्र आहे, निर्वस्त्र आहे आम्ही, त्याच्यामुळे आम्ही काय दाखवू शकत नाही. डायरेक्ट गाडी उलटी पालटी तिकडे चारी जायला सोपं नाही ना भाऊ. सकाळी सकाळी काय पाहिलं आम्ही. ओ भाई साहब. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. रात्री गोळी घेतली तरी आपल्या <clears throat> घशाला काय फरक पडला नाही, पण जाऊ दे मला, जे झालं ते झालं. बघू शकता इकडं आपण रात्री आपला स्टे होता जागो टेंट गोळा केलाय आणि टाकलं त्याच्यामध्ये बॅग ठेवली, बाकीचं मटेरियल सगळं ट्रॅक्टरवर ठेवून दिलंय. तेवढं मटेरियल आता आवरून पटकन ठेवून घेऊ सगळं. नोकरी निघायला हर्षा गेला तिकडे कुठं पंप काहीतरी काम पाहिला. हे टाक ना काड्या काड्या बिड्या टाकून घेऊ मध्ये, हे टाकलं पाहिजे. असं लय अवघड राहतं टेंटचं का. तर आपण उज्जैनच्या मागे दहा एक किलोमीटर थांबेले. आता तुम्ही जाणार पहिलं उज्जैन जाणार. आणि आज नेमकी विषय असा झालाय का आज आहे सोमवार, त्याच्यामुळे आम्हाला वाटत नाही आमचे दर्शन होतील इथं तरी उज्जैनला. उज्जैनचा विषय आपण एकदा गेले दर्शन, मग काय आपण मंदिरापर्यंत शंभर टक्के जाऊ, नाही काही तर मुख दर्शन तर शंभर टक्के घेणारच आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही. आता बघू कसं काय होतं काय. आणि इकडून निघायचं आता. हर्ष आलं की सगळं बॅगे बिगे सगळं मटेरियल आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायला ट्रॅक्टरवर. आणि ते थोडंसं भांडे धुवायचे, तेवढे भांडे धुवून घ्यायला लागेल. अजून काय आंघोळीची काही सोय झाली नाहीये, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. बघू आंघोळी पुढे जाऊन कुठे करता येईल काहीतरी करू आपण आंघोळीचं. ठीक आहे, आता टेंट बिंट सगळं आवरून घेऊ एकदा आणि निघू लवकर. नाही पडती गाड्या. टेंट बिंट गोळा करून ठेवलाय व्यवस्थित ऋषीने. आता बॅग ठेवायच्या, निघायचं आपल्याला पाच मिनिटात. जाते ब्रश बिश करून घेऊ मग निघून. या बॅग हे हे महत्वाचं, हे पण न्यायला लागत. हर्षा तिकडे गेलाय पंप तो अजून काही ना आला का निघू आपण लगेच पटकन. ट्रॅक्टर एकदम लागला एकदम ओके. अशी सोय राहिली दररोज राहिली ना लय मजा येणार आहे आता. अशी सोय दररोज पाहिजे. ठीक आहे, चला थोडंसं ट्रॅक्टर पुसून बिसून घेऊ फाडक्याने, म्हणजे जरा थोडंसं लय घाण दिसतोय तो बी. तो पुसून बिसून घेऊन निघू. आता पण ट्रॅक्टर पुसून घेऊ, ऑइल पाणी पाहून घेतो मी आवरतो. बघू शकता आमचे एकदम करता करविता अं, हर्षल भाई स्वतः भांडे घासू राहिला आजच्या ब्लॉग मध्ये. आता मग आमचे चेहरे काय दाखवू शकत नाही आम्ही. आम्ही थोडस निर्व्यस्त्र आहे, निर्वस्त्र आहे आम्ही, त्याच्यामुळे आम्ही काय दाखवू शकत नाही.
तिथं नळ सापडला.
निर निर्वस्त्र आहे आम्ही, निर्वस्त्र. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, गसतोय गसतोय नात करते काय घासायलाच लागतंय, रात्री झोप काढितो. ठीक आहे चालेल, ठीक आहे चला घेऊ गोळ करून त्याला गोळ. चलो माग बाहेर कुठं मारायचं
काय नाही, सरळ.
हा, सरळ जायचं, कुठं मारणार हो? मार आता.
मारा आता.
माग पा.
तर फायनली <clears throat> निघालो आपण इथून आता. आता उज्जैन जवळपास दहा ते बारा किलोमीटर उज्जैन आहे. जाऊ मस्त उज्जैनला. दर्शन बिर्शन झाले तर प्रयत्नच करू आपण शंभर टक्के दर्शन व्हायचा. बघू आता कसं काय होतं काय. बाजून चहा प्यायचा आपला भरपूर टाइम आहे. साधारणपणे नऊ वाजले काय निघताना नऊ वाज किती वाजले रे?
आठ एक
कम्प्लीट शार्प आठ एकावन्न झाले आता निघता करता इकडून, म्हणजे भरपूर टाइम लागला. पण आता चाललो श- पोहोचून जाऊ. आज थोडस बरं वाटू राहिलं नाही पेक्षा. एअरले रस्ते वात
भाऊ, ते माझ्याकडनं काय सांभाळलं जाणार नाही. ते कुठं बी हात लागू लागला.
वातावरण खूप खतरनाक झालंय, पूर्ण पावसाचं वातावरण आहे. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, दाट खत्री एकदम दाट. अरे कोणचं काय माहिती नाही, पण इकडं प्रत्येक घराला आकडा आहे डायरेक्ट, काहीच विषय नाही. प्रत्येक घराला आकडा किती चांगलं घरी आहे बा, नुसते आकडे घराला मीटरच नाही, नाहीच तर मीटर नाही, नुसते आकडे. उज्जैनच्या मागे लागत आहे गाव, म्हणजे एका पण मला घराला हे दिसत नाही काय मीटर, नुसते आकडे नुसते आकडे. आणि आपल्या नुसते राडे नुसते राडे नुसत्या कापी नितीन एवढे आकडे लावलं जेल व्हायला बस, इकडं काहीच फरक नाही पडत. चला उज्जैन जवळ जवळ राहिला आता जाऊ निघून लवकर. लय बेटे ओमको बघू शकता आम्ही चाललो तर रस्त्याने इतका खतरनाक ऍक्सिडेंट होईल रात्री, म्हणून आपण रात्री चालते नाही. इतका खतरनाक, एकदम खतरनाक,
ए, हा दोष ट्रक आलाय काय?
एकदम खतरी ट्रक वाला, एकदम खतरनाक ऍक्सिडेंट आहे, खतरनाक.
तो आपल्या
एवढा खतरनाक ऍक्सिडेंट होईल का भयानक. थांबायचं होतं पण पाऊस चालू म्हणून थांबलो नाही, नाही थांबलो असतो. डायरेक्ट गाडी उलटी पालटी तिकडे चारी जायला सोपं नाही ना भाऊ. सकाळी सकाळी काय पाहिलं आम्ही, यो बाबो खत्री जबरी कस काय होता खतरनाक व्हायला भाऊ.
ए जय बाप्पा की जय जय बाप्पा की जय.
परत आता एकदा परत कागद खाली केले, परत खतरनाक पद्धतीने पाऊस आला. अवघड आहे रे, अवघड आहे. काय करा पावसाला. उज्जैन मध्ये पोहोचलो आपण जवळपास, अजून एक चार दोन तीन किलोमीटर राहिले, जाऊ लवकर जाऊ. पावसामुळे लय टाइमपास होतो, अति नाही अति बाय टाइमपास होतो, अति टाइमपास होतो अति. म्हणजे या असं पाऊस चालू राहिला आम्हाला कमी दीड महिना लागून जाईल एवढं ट्रिप करायला, दीड महिना शंभर टक्के. भांगार वातावरण आहे. शकता हे आपल्या इकडे पोरं नाशिकची पब्लिक आहे, सगळे नाशिक आहे आपल्या एकदम ओके. हे आता उज्जैन मध्ये भेटले आपल्याला, एक दोन तीन किलोमीटर राहिलं होतं इकडून, जाऊया लवकर. या पाय, असे लोक राहते पाहिलं इकडचे बांगा. चला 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 भेटू पुढं. तर फायनली उज्जैन मध्ये पोहोचलो आपण.
Continue on Indore Road for three kilometers.
हे मोठं प्रवेशद्वार आहे, बघू शकता राडा. लवकर पाऊस वगैरे तर बरं वाटलं, रस्ता कोरडा झाला तर बरं वाटलं आम्हाला थोडस, नाही तर लय अवघड आहे भाऊ.
लय बोरिंग होऊन जाते कागदामुळं भयानक. आलो उज्जैन मध्ये बघू शकता पोर पडदेवर करताय मोका गर्दी. आज सोमवार आहे त्याच्यामुळे लय गर्दी आहे. काय होईल तो हो बुवा आता एवढी गर्दीत मा डोकं बंद पडलं डायरेक्ट. लवकर न दर्शन झालं तर बरं होईल, नाही तर होतं का नाही त्याची तर शंका आहे. आता सिटी भारी रे, चौक दिसते जवळजवळ येईल संध्याकाळची येईल, त्याच्यामुळे दिवसाचं काय आयडियाच नाही आपल्याला. बघू आता अजून इथून पुढे जायला लागेल, मग ट्रॅक्टर लावायला लागतो पुढे जायला ते कळणार आपल्याला अजून. ट्रॅक्टर पार्किंग लावलाय ऋषी डॉन ट्रॅक्टर थांबणार आहे थोडंसं, त्याला थोडंसं वेगळ्या कारणामुळं काहीतरी कारणामुळे तो थांबणार इकडं. थांब.
आम्हाला या दादाने फ्री मध्ये पार्किंग दिली आहे, फ्री मध्ये पार्किंग दिलेली आहे, टेन्शन नाही.
हा हा दिलं पिरमध्ये. आता आपण चाललोय, आपण दर्शन जाऊ, दर्शन जाऊ, दर्शन बिर्शन घेऊन येऊ. आधी जाऊन पाहू की टाइम लागतो काय माहित नव्हतं. मोबाईल अलाउड नाही. आता बघू मोबाईल जमा करून द्यायला लागेल, पर्यायच नाही राहिलं काय आता. आता मोबाईल जमा करून देऊ आधी आणि मग निघू परत. वाढवेस वाढवे रे बाबा, वाढवे वाढवे एक एक पेड हे नाही सांगितलं सुद्धा नाही मला. हे वाढव झालं झालं दर्शन झालं. एवढी गर्दी राहते असते बघू शकता इकडे मोकार गर्दी आज, म्हणजे एवढी तरी नाही सोमवारच्या माने एवढी गर्दी नाही. इकडे लोकांचे फोटो शूट झाले काहीच काय, आपल्याला पण काढायचे फोटो, आपण पण काढणार शंभर टक्के काढणार. बजरंग बली की जय. ठीक आहे, आता मस्त मोकार गर्दी आहे, लय भेटे. फायनली आलोय आपण ट्रॅक्टर पशी परत आप आपल्या ऋषी डॉन मस्त ट्रॅक्टर आडवे तिडवे पडेल बघू शकता. दर्शन बिर्शन ओके. या इथं मंदिर आहे, इथं इथं मंदिर आहे, इथं इथं असं ते मंदिरात जाऊन आलोय, बसलाय. हा इथून राईट मारला आपण. ते पण त्या पोराच्या तिकडे बा बानेट चालू दिसलंय ते तिकडे बानेट चालू होते बाय. काय चावलं तुमचं, आम्ही येडे का? एकदम क्लिअर ट्रॅक्टर पशी बसलाय. राडा करते काय नात करते काय यायला लागतंय. ठीक आहे चला आता निघून लय बोका ट्रॉफिक आहे मोकार. आज जाऊ काल भैरवच्या मंदिरामध्ये पहिल्यांदा तिकडे जाऊन मस्त एकदम ओके प्रसाद देऊ, निघू परत पुढं. चला फायनली झाले दर्शन बिर्शन झाले ओके झालं. आठवडा झाला आपला, निघायचं आपल्याला आता, निघूया.
ब्लूटूथ बंद कर का?
का बरं वळलाय वळलाय नात करती काय ट्रॅक्टरचा नात करती, वळवळाच लागतोय. आईला येणी काढू राहिली वाटतं गाडी. ठीक आहे मग त्यांच्या मागूनच काढू गाडी आता आपण.
काय नाव आहे याचं?
काय चालू आहे कटकटी, काढा लवकर गाड्या, लवकर जाऊ आम्हाला बुका लागली ना मामूर. तर ट्रॅक्टर इकडे पार्किंग मध्ये लावलाय ना, आता आम्ही चालू हा आम्ही कालभैरवला मंदिरात जाऊ. बघू आता इकडे काय नियोजन आहे, मंदिरात जातो पाहू कसं काय. मोकार गर्दी आहे इकडं, कमी पुढे जास्त आहे. दर्शन घेऊन पुढे भेटू शकता. हे कालभैरवचं मंदिर आहे. आता मध्ये मोबाईल एंट्री आहे का नाही माहिती नाही, व्हिडिओ काढू शकतो का नाही एवढं तर पाहून घ्या.
कातील मध्ये हारशेड उभा आहे. गर्दी पाहुणं जाम झाली, गर्दी पुरी दिसते की एवढी सगळी गर्दी आहे.
डोकं बंद पडलं बाबा.
कमीत कमी एक दीड तास लागणार आहे आता, अवघड आहे. बघू आता किती वेळ लागतं काय. थोडंसं प्रसाद बिसाद घेऊन आणि जाऊ मध्ये. प्रसाद म्हणजे आता येऊन देवाला द्यायला लागेल थोडीशी, देवाला एवढी. ठीक आहे चला मी जाऊ घेऊया. देवाला घ्यायची की तुला घ्यायची?
देवाला रे बाबा.
हा कस काय?
थांब खाऊ तर दे पहिले.
हा
बाय बारी.
क्वांटिटी आणि क्वालिटी कशी काय? क्वांटिटी किती?
क्वांटिटी किती म्हणजे?
ठीक आहे आम्ही आलो थोडासा मिक्स खाऊ म्हटलं, थोडं चांगलं राहतं जीवाला. हे घेतलंय. दर्शन तिकडून जाऊन आले, मध्ये गेलो जाता नाही आलं, मुख दर्शन घेतलं, निघून आलो इकडे जागाव. आता खाऊन घेतो आणि निघतो जयपूरसाठी. घ्या घ्या प्रॉपरमध्ये एकदम. इथं आपला ट्रॅक्टर रस्ते उभा आहे. आपण उज्जैनकडून कोट्याला चाललो म्हणजे कोटा जयपूरला. आणि बघू शकता असा क्वालिटी रोड आहे रे, असा क्वालिटी रोड आहे काहीतरी खतरनाक. टाक एखादं पप्पी गेलं रस्ते जेवढा खतरनाक रोड आहे, काय विशेष नाही. आणि हा रोड फक्त एकच माणसामुळे झाला आहे, नितीन साहेब गडकरी. याच्यामुळं एक नंबर काम, काहीच विषय नाही. कुठं डाग नाही डोग नाही. कमीत कमी उज्जैन पासून आम्ही पाच वीस पंचवीस तीस किलोमीटर आलोय नॉन स्टॉप. एक स्पीड म्हणजे एक क्लच पाय ठेवेल नाही आपण, एवढं खतरनाक काम झालंय. झटका सुद्धा नाही पोराला, वाटतच नाही आपण ट्रॅक्टर वय. असे रस्ते असतील ना तर आपण ऑल इंडिया ना इंडिया एक महिन्याभरात ट्रॅक्टर करू शकतो, एवढं पॉवर आहे. ठीक आहे, व्हिडिओ काढला, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचच काम तुमचं आहे आता. हे चला भेटूया पुढं आता. तर आलाय आपला रिफुलचा टाइम परत ट्रॅक्टर मध्ये. आणि आम्ही ज्या हायवेला होतो त्या हायवेमधून रस्ताच नव्हता, मध्ये डिझेल पंप दाखवत होता. आमची पुरी फाटून चाळीस झालती. बघू आता टाकून घेऊ डिझेल एकदाचं गप्पा गप याच्यामध्ये. बघू काय होतं काय नाही. नळी पर लय लांब नळ आहे काय यांच्या. डिझेल कुठे आहे? ठीक आहे ठीक आहे, शून्य देखले. ओके, महत्वाचं तेच हो. डिझेल नसं वाढीत आले असते. आता परत या रस्त्याने परत मागं जायचंय आम्हाला, दोन तीन किलोमीटर, दोन एक किलोमीटर जायचंय आणि परत हवेला लागायचंय. मग फास्ट काय सुपर फास्ट हवे निघून बघा बघ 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 आता फास्ट.
तुझं डीजे लग कोणाला डीजेची गाडी पाहिजे ती.
इंग्रजाच्या काळातली
अरे ती ये वाटत ती उचकवतात पण ती ती ये ती.
म्हणजे उचकवता म्हणजे कशी?
तिने काय रील्स मध्ये राहते बा ते.
हा हा बरोबर.
एमपीच्या लग्नात पुढे ते जनरेटर राहत, थडा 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 आले ती गाडी.
हा हा हो, मग तिला अल्ट्रेशन राहतं बरं का, चेशी सगळे प्रॉपर राहतं एकदम. चला बो, नो स्मोकिंग. चला, कार्य करणे का समय सुबह से रात का शाम तक. ओके, कवा कार कार्य तुम्ही पण आता आम्हाला डिझेल टाका, कारण की खूप गरज आहे आम्हाला डिझेलची.
अच्छा तू बुडलं पाहिलंच नाही तिकडे बुडलं.
काय म्हणजे?
लोकांचे बुडले उभे राहतात, इथे बसवलेलं बुडलं होतं डायरेक्ट खुर्चीवर.
हा
तुला दाखवत दाखवत.
हो का, चालेल ठीक आहे ठीक आहे. टाकू डिझेल आपण आता, मग पाहू पुढं किती बसतं काय. आता डिझेल काय किती बसतं पुढे याच्यात. शंभर टक्के पाच हजार जास्त डिझेल बसणार आज बी. ठीक आहे, चाललोय आता. फायनली टाकलं डिझेल, बघू शकता जवळपास चार हजार नऊशे तेरा रुपयाचं डिझेल बसलं आपल्या ट्रॅक्टर मध्ये. किती बसलंय?
चार हजार नऊशे तेरा रुपये.
तेरा. ओके, आता फुल आहे आत.
वरचे सत्याऐंशी पैसे खाऊन गेलो आपण.
हो, आता काय रे, आता राहणार
The Bluetooth device is ready to pair.
आता नाही, आता कामच काढणार डायरेक्ट. आता हा वेळ चौक आहे, आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही, आता नुसतं काढायचा. आता एकशे दहा किलोमीटर नंतर हॉटेल आणि
अन्न वस्त्र पाणी सगळं एकशे दहा किलोमीटर.
कुठे भेटेल? हा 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 आणि निवारा, अन्न वस्त्र निवारा एकशे दहा किलोमीटर नंतर फक्त. बघू जाऊया पुढे आता डायरेक्ट फोर लेन हो. बघू शकता परत पाऊस आला, इतका खतरनाक आलाय. परत डिझेल टाकलं थोडंसं कोर हवेला आलो चार फोर लेनला. हा एक्सप्रेस वे नेमकी तीन सांगितलं आम्हाला चालू होईल नाही, अजून चालू होणार आहे. जर चालू असतं आपल्या जास्त इंटरेस्ट नसते, आपल्या दुसरीकडे जायला लागला असं कुठून तरी. आता या रस्त्याने जाऊ आपण पुढं जाऊ, म्हणजे असं म्हणा का जवळपास हा रस्ताच आपल्या इकडून पुढून पूर्ण आता हाच रस्ता सक्ता रे.
ते फडक दे, फडक
वाढ लावून घ्या ना, आधी वर बसून घ्या ना.
पहिले फडक दे ना, पुसून घे ना मला.
जर तुम्हाला जरा बघा हाल, बघा हाल, बघा पोराचे हाल बघा.
बाबा थंडी वाजती
थंडी वाजती, थंडी वाजती, कशी नाचती, कशी नाचती. या रस्त्याने जायचं चालू शेवट कसा तरी म्हणजे आपला हा रोड जयपूर पर्यंत फिक्स आहे हाच रोड, त्याच्या पुढे पण हाच रोड फिक्स राहील.
आणि पडदा नाही केलं
आता काय विषय आहे त्याच्यामुळे टेन्शन. आपली एकशे दहा किलोमीटर पर्यंत हॉटेल नाही का पंप नाही का काहीच नाही का काहीच नाही. हा एकशे दहा किलोमीटर सरळ असंच राहील, निघून जायचं आता आपलं फक्त.
मोकार जिरणार एकशे दहा किलोमीटर आता.
मोकार मजा आहे आता. पण मग पाहू आता पाऊस उघडला तर माझी येईल, नाही तर मग अवघडच येईल. पण काय पॅक असलो काय अडचण आहे, एकशे दहा आणि दोनशे दहा असलं तरी ठीक आहे. चला पडतो उडलाय, बांधलं नाही या पोराने अजून. जाऊया पुढं. पाऊस लय का कातून येऊ राहिला आता, अवघड आहे. तो म्हण पाऊस नाही, पाऊस नाही, दोन दिवसा पाऊस, काल पाचच पाऊस नाही म्हण. आला लगेच पाऊस. पंपावर डिझेल टाकणार. ठीक आहे, असं उडत आहे काय तार आहे स्ट्रगल. काय नजारा आहे ना, किती भारी. परत थांबला मी पाच मिनिटं, पडते परत वर केले, पाऊस गेला मस्त छानपैकी. काय रू ठीक आहे, झाली ती चुकी झाली, काय अडचण.
नाही चुकी झाली,
कुठेतरी भेटलं का स्टिकर लावून घेतो.
स्पेलिंग टाकायला गेला चुकून आणली माणूस येड.
कुठे दाखव ना,
आता रिपेअर केली.
तुला त्याचा नंबर देतो, त्याला फोन लाव. हाँ शिवे दे, गाड़ी दे, गा, गाड़ी गलोच करते, कोई दिक्कत नहीं मेरे को. गाड़ी गलोच करेगा तू, कर सकता है क्या? तेरे में दम है क्या?
आणि भांडण नाही करत.
हाँ, ओके ठीक आहे. तर झालं आपलं पा पडदे परत वर करून घेतले, मस्त बघू शकता एकदम छान मस्त वातावरण झालं. आता लवकर जायचं आपल्याला पारा परा पारा. अजून जवळपास एक सत्तर ऐंशी किलोमीटर काहीच नाही आपल्याला पुढे भेटणार. पंप नाही, डिझेल नाही का काहीच नाही का काहीच नाही का खान नाही का प्याना नाही का काहीच नाही, कुछ नहीं भी, कुछ नहीं मिलेगा बबुआ, बबुआ कुछ नहीं मिलेगा.
अपने पास मैगी दो मिनट बनाएंगे, पोट भर खाएंगे.
ठीक आहे, चालतंय. बघू शकता आम्ही इकडे थांबलो चाय प्यायला या दुकानावर. जुगाड बघा, एक्सप्रेस वे पूर्ण, हा पूर्ण एक्सप्रेस वे. आणि हे आयडिया बघा, नाद करती काय असे स्टंट करायला लागत्या.
प्लॅटिना बोलते. दूर लाग, दूर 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 लाग, दूर लाग, दूर लाग. दर आरशा, वर धर, वर धर, वर धर आरशा. ओके,
ए अजून एक आहे.
एक लावली आहे. ही पण टाकायची का? हे भी डालने का इधर क्या? हे भी डालने की उठा के? अरे वा, खाली आता ही दुसरी गाडी आहे, फक्त काटा करून टाकला तिने पोरांनी. राडा करते राडा. ओके, आईला काय करतील सांगता येत नाही. एक नंबर एक्सप्रेस वे हवे हा, आणि जागा नाही खाली उतरायला म्हणून अशी जोर करायला लागते ते. जागा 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 आहे, अशी गाडी काढते.
नात करते का नात करते का यावं लागतं एमपी.
एम पी यायला लागतंय हा, यायला लागतंय.
एमपी एकदा आयुष्य
एम पी नाही यायला लागत, यायला लागते फिरायला. दोन धाम ट्रिप करायला लागते, ऑल इंडिया फिरायला लागते, तेव्हा नात करते काय. ओके ठीक आहे, चला आपण झालं चहा पहिलं चहा पिला, पण मस्त छान वाटलं होतं. आता येऊन गेलं गप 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 कोठा जाऊ जिथं निघून जाऊ. अरे बाप, पल्स पल पल दिल के पास तुम्ही करून आम्ही कधी अर्धा किलोमीटर पुढे मागे येईल का बरं माहिती का?
पल्स.
या भाऊ कृष्ण सारखं बाई पाडून दिलं ते कस लावायचा कार्यक्रम चालता, पूर्ण पद्धतशीर कार्यक्रम. काय करत्या काय वागा त्या खरं नाही.
का काल होते आपण गेलो होतो ना तिकडं.
घेऊ बाजून चला आता निघून मोकार लांब जायचं अजून. ट्रॅक्टर बंद करला आम्ही काहीतरी काय काही कासाठी माहिती फक्त मोर दाखवायसाठी. अरे यार गेला रे गेला रे गेला रे, डाय पिसारा विसारा फुलून एकदम ओके होता रे.
नाचत होता नाचत,
मोर इकडं इथं इथं मोर नाचतो होता रे. काय करा हे हे इथे पुढे गेला पाहिजे. दिसतो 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 का अजून तुला? त्या तिथे गेलाय तो आता. मोर होता रे तो तो दिसला का? दिसला का?
अतिशय सुंदर प्रकारे नाचत होता.
तो तिथं चाललाय. हिट तो पायी गेला सगळा मोर निघून. काय करी त्या जल आहे तर जीवन आहे. मोर आता आज झालं अपलोड करावं का नाही, म्हणजे पुऱ्या व्लॉग मध्ये टाकावं का नाही आज झालंय मला, पण टाकणार टाकू दाखवत होतो. पण मग ती ट्रॅक्टरच्या साऊंडच्या आवाजामुळे तो गायब होऊन गेला रे, गायब होऊन गेला. लई लई ट्रॅक्टर आला. हा असा भारी रोड आहे ना आज, तुम्हाला सांगतो. हा रोड नाही काहीतरी, हा काय रे हा रोड एकदम कातील रोड आहे, एकदम कातील एकदम. म्हणजे असं वाटतं ना का हाच रोड जर आता ना आम्ही दोन धाम नाही चार धाम नाही आठ नऊ दहा वीस धाम करायला बसलो डायरेक्ट. जर असं तेवढे सगळे करायला बसलो असं फक्त असं रोड पाहिजे सगळा इडून तिडून काही करू मोज. एक नंबर वाटला आज, खूप छान. तुला कसं वाटलं आज?
भारी दणकसवा लागला नाही कुठं.
अजिबात नाही, खरंच लय भारी वाटलं आम्हाला. एक नंबर जास्त काय विषय.
ट्रॅक्टर होतो उभा आहे दोन मिनिटं. आणि बघू शकता आम्ही पूर्ण हाले हाल झालोय. मध्यंतर नुसतं पावसाने त्रास दिलाय आम्हाला भयानक. आज तर दिवसभर इतकं पावसाने त्रास दिलाय का ज्याचं नाव ते आता तो हवे संपवून जवळपास आम्ही पंचवीस तीस किलोमीटर पुढे आलोय. आणि मध्यंतरी एकदम गाव बिव काहीच नव्हतं आम्हाला. आता पुढे चार पाच किलोमीटर आहे तर एक गाव आहे, चार नाही सहा किलोमीटर I think. तेवढं सहा किलोमीटर नंतर गावामध्ये काय हॉटेल पाहू आणि बघू काय नियोजन लागायला, जेवाय बिवायचं किंवा राहायचं काय नियोजन लावायला लागेल. दम लागला, घासा दुखू राहिला मोकार, कारण की ट्रॅक्टर जोर जोरात बोलायला लागत आहे नुसतं, त्याच्यामुळे अडचण आली होती.
बाबा तू
बघू आता काय करतो काय नाही. पुढे पोरं कटाळे, आता भूक लागली, जेवण करू, पुढे लाईफ सोय करू. आपण आता भनपूर सिटी मध्ये आलोय, बघू शकता इथून आपल्याला राईट मारायचं आहे. आता हॉटेल पाहू आपण जेवायला मस्त छान जेवून घेऊ, मग टेन्शन राहणार नाही आपल्याला आज. बघूया काय नियोजन लावलं असं चांगलं आहे. पहिले व्हेज वालं व्हेज खाऊ मस्त छान. बघू आता पुढं मस्त मोठं गाव आहे, काही विषय नाही याचा. हे रस्ते लय खराब आहे रे बाबा, काय करी त्या अवघड आहे. जेवण करून घ्यायला लागतील, झोपायला लागेल, अजून एडिटिंग बाकी आहे, मोकार काम बाकी आहे. आता हर्षा गेला इकडे यांना विचारायला हॉटेल कुठं जेवायसाठी, इकडे ट्रॅक्टर लावलाय मी. ते सांगतो त्याला काय चालते त्याच माहिती. मोकार कटाळलोय आता आम्ही, झोपायची इच्छा झाली, जेवण करायचं आणि लय तड झोपायचं आता, काहीच विषय नाही बाकी. अवघड आहे रे, अवघड आहे देवा. क्या बा कैसा भी चलेगा म्हणतोय, कैसा भी चलेगा चलने दो पर हमको कहानी दो म्हणतो. चालल्या तर बघू शकता ह्यांनी जेवायचं आपलं ठिकाण सापडलंय. वर एक काहीतरी भोजनालय म्हणून आहे, तिथं आपण चाललो आज जेवायला. ऋषीवर चाललाय हर्षा मागे माझ्या. जाऊया आता, बघूया काय विषय काय नाही होतं का काय नियोजन. कसं काय जेवण?
एक नंबर.
माझं जेवण झालंय, खूप चिकट लागलं. हे पोरं आता झालं जेवण सगळे तटमध्ये एकदम. बघूया आता पुढे जाऊया, पुढे स्टेज शो लावूया. ऋषी चाला तिकडं आणि आम्ही आता या गावाला आहे, काय म्हणतात, भानपुरा या गावामध्ये थांबलोय. आणि हा ऋषी डायरेक्ट म्हण आता थांबायचं तर आपला टेंटच लावायचं म्हण, डायरेक्ट आपण पोलीस स्टेशनला जाऊन थांबू म्हणा, डायरेक्ट असं डायरेक्ट पोलीस स्टेशन थांबू म्हणा. चायच्या गावात मग आता तो गेला विचारायला, बघू शकतो तिकडं काय होईल ते. हो मग आता दाग फुटला आता. ए पोरी काही करीत अरे नको रे नको, अवघड खेळ रे अवघड खेळ, काय होईल तो हो आता ऋषीचं. जर का ऋषा कुठला तिकडे जाऊन पोरी जाणे दांडे पाठीत मोडली तो गप्पा गप. बरं एक तास ऑइल मिल पा गिरणीचा पट्टा ना, गिरणीचा पट्टा असा पांगार बॅट म्हणजे आडवा टाकला होता ना, सपट असं ठेवला दोन चार फुट जरा ते सपका बसतो तो. ऋषा मांडी वळ पाहून मला माझी पण नऊ मारो जाऊ दे, झालं चांगलं तर आपलं तसं होईल, काही विषय नाही. ठीक आहे जरा आम्ही बानपुरा गावात आहे, ऋषी गेला विचारला, बघू आता सोय होती काय आपल्या राहायची, नाही तर पुढे जाऊन एका ठिकाणी थांबून घेऊ शकतो आपण, काय अडचण नाही. हा तर हा, नाही तर नाही.
तर आलाय बरं का, आलाय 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 आलाय, बोलणे काऊन आलाय, आलाय बोलणे काऊन त्यांची डायरेक्ट.
ना बोलते.
हा काय म्हणते?
ना बोलते. ते म्हणे पुढं गार्डन आहे, तिथं जाऊन झोपा भाऊ.
हा.
इथं कसं आहे म्हणे, आमचे पी एस आय वगैरे साहेब येते, त्याच्यामुळे अडचण आम्हाला काही अडचण नाही म्हणे.
हा. हम्म. ओके ओके काय अडचण? ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चला, काय अडचण नाही, दर्जा इज्जत आहे. तर ह्या पंप आपण थांबलोय, ट्रॅक्टर लावलेले ओके मध्ये आणि आपला टेंट बाहेर काढायचं काम चालू आहे. टेंट बाहेर करून इकडे इकडे लावून घेऊ आपण, इथं जागेवर टेंट लावून घेऊ, म्हणजे टेन्शन नाही. पंप असल्यावर टेन्शन घ्यायचं काम राहत नाही, त्याच्यामुळे काही कुदबान नाही. बघू आता पंप लावून घेऊ टेंट आणि टेंट लावून दाखवतो तुम्हाला काय सोय आपली. हर्ष गेलाय तिकडं, त्याचं काम दररोजच आहे. ऋषी लावतोय, शिकलाय बरं, शिकलाय शिकलाय. तर फायनली आपण टेंट लावलाय, ट्रॅक्टर पॅक केलाय, मटेरियल पडलंय आपलं थोडंसं. आणि आता ऑफिस तयारी फुल, काही विषय नाही. ठीक आहे, आज मोका स्ट्रगल झालाय, मोकार पाऊस लागलाय, अंतर पण ब- पाऊस असून पण अंतर चांगलं कापलं आपण, काही विषय नाही. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला की कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या आणि सपोर्ट करा मेन म्हणजे खूप. आणि आता येऊन पुढे राडा होणार आहे, उद्या आपण डायरेक्ट खाटू श्यामला जाणार आहे. उद्या नाही परवा जाणार आहे ती, उद्या बघू ना जयपूरच्या पुढे पुढे जाऊ, जेवढं जाऊ तेवढं जाऊ, निघून जाऊ शकतो, काय अडचण नाही. ठीक आहे, चला भेटू उद्या, गुड नाईट.